जे मला मूल होतंय हे ॲक्च्युली माझंच नाही आहे, माझ्या शरीरामध्ये काहीतरी परिवर्तन झालं आहे आणि हे मूल त्या राक्षसाचं आहे. आणि ही गोष्ट तिच्या नवऱ्यालासुद्धा कळते, तिच्या सासूला सासऱ्यालासुद्धा कळते आणि ते इतके जास्त तिला भांडतात, इतके जास्त भांडतात की तिला घराच्या बाहेर हाकलून देतात आणि ती घराच्या बाहेर निघते. ती असं ठरवते की मी जर माझ्या आईवडिलाच्या इथं गेले तर माझ्या आईवडिलांचं नाव खराब होईल आणि यांच्या इथं राहिले तर हे मला सांभाळणार नाहीत, कारण की माझ्यासोबत असं होतं आहे. तिनं विचार केला की मी ज्या माणसासाठी हे सगळं काही केले, मला स्वतःला मी अर्पण करून टाकले, त्या माणसाने मला घराच्या बाहेर काढून टाकले. मी या कोणत्या तोंडानं माझ्या आईवडिलांच्या इकडे जाऊ आणि कोणत्या तोंडानं ह्याच्यापाशी राहू. तिनं ठरवलं की मी याच्यापाशी राहणार नाही, मी दुसरीकडे निघून जाणार. सुरुवातीला तर तिचा नवरा म्हणतो की तुझ्या बापाला बोलव, तुझ्या आईला बोलव आणि तू जे काय केलंयस ना हे त्यांना सांग आणि त्यांच्यासोबत माझ्या घरून निघून जा. पण तिने ठरवलेलं असतं, माझ्या आईवडिलांना जर बोलावलं तर माझ्या जे सासरचे लोक आहेत तर ती माझ्या आईवडिलांना खूप बेइज्जत करतील, त्यांना जे नाही बोलायचं ते बोलतील आणि यापेक्षा मी इथून गप चूप निघून गेलेली पुरते. ती गप्प राहते, एक बोलत नाही, दोन बोलत नाही. तिचा जो नवरा आहे तो तिला घाणेरड्या घाणेरड्या शिव्या देतो, खूप जोरजोरात बोलतो, एकदा दोनदा मारायला तिच्यावर सुटतो आणि त्यांच्या घरामध्ये जो काही असा कलमा चालू असतो ना, हे आजूबाजूचे लोक ऐकतात आणि त्यांच्या घरीपाशी जातात आणि त्यांना विचारतात की नेमकं काय झालंय. तर तिचा नवरा बाळू तो सगळ्यांना सांगतो की त्याच्या बायकोसोबत जंगलामध्ये काय होत होतं आणि तो असाही सांगतो की माझी जी ही अवस्था झाली आहे, म्हणजे माझ्या अंगावरून जे वारं गेलं होतं, माझा जो ॲक्सिडेंट झाला होता, मी दर दोन दिवसानं असा खाली पडायचो, ही याच्या सगळ्या पाठीमागं ना माझी बायको कारणीभूत आहे, कारण ही जादूटोणा करणारी बाई आहे आणि हिनंच माझ्यावर जादूटोणा केला आणि मला बिमार पाडलं. जेव्हा त्या बाईचा स्वतःचा नवरा जर तिच्यावर असे आरोप घेत असेल तर गावातले लोक गप्प बसणारे नव्हते आणि गावातल्या लोकांना तेच पाहिजे होतं. गावातले लोक एक एक तिथं यायचे आणि त्या बाळूचे कान भरून द्यायचे आणि तो बाळू नाही नाही ते बोलायचा आणि तिला मारायला धावायचा. मग सगळ्यांनी एक निर्णय केला. रात्रीचे बारा वाजले, हे सगळं काही कार्यक्रम होता होता रात्रीचे बारा वाजले आणि बारा वाजता गावकऱ्यांनी मिळून त्या बाळूसोबत एक निर्णय केला की या बाईला पूर्णपणे निर्वस्त्र करायचं आणि गावाच्या बाहेर तसं हाकलून द्यायचं. पहिले तर पूर्ण गावाने या बाईला विवस्त्र करून हिच्या तोंडाला काळं लावायचं, फिरवायचं आणि त्यानंतर हिला गावाच्या बाहेर काढून द्यायचं आणि त्याच्यानंतर कधीही या गावामध्ये तिला येऊ द्यायचं नाही. यांनी असं ठरवलं, असा तिच्यासोबत आपल्याला न्याय करायचा आहे म्हणून.
आता जी बाळूची बायको आहे ती चुपचाप सगळ्यांचं ऐकत होती आणि तिने ठरवलं होतं की यांनी जे काही केलं ना ते मी मंजूर करते, पण मी इथं राहणार नाही. तिनेही ठरवलं होतं की मी इथून निघून जाणार, पण निघता येत नव्हतं. बाळू म्हणत होता तुझ्या आईवडिलांना बोलव, गावातले म्हणत होते की हिच्या तोंडाला काळं लावून हिला सगळं निर्वस्त्र करून पूर्ण गावाने फिरवायचं, नंतर सोडून द्यायचं. मग बाळूने गावकऱ्यांचं म्हणणं ऐकलं आणि मग रात्री बारा वाजता बाळूच्या बायकोला विवस्त्र केलं, तिच्या तोंडाला काळं लावलं आणि पूर्ण गावाने तिला पहिले फिरवलं. तिला लोकांनी तिच्या अंगावर खरकटं फेकलं, तिला घाणघाण शिव्या दिल्या. प्रत्येक ज्या गल्लीमध्ये गेली त्या गल्लीमधल्या बाया माणसं तिला शिव्या द्यायचे, खरकटं पाणी अंगावर फेकायचे, कोणी कोणी चपला फेकाळून मारायचं. आणि गावामध्ये आतापर्यंत ज्याच्या काही पण प्रॉब्लेम झाले ना त्या सगळेजण हिच्यावर नाव ठेवू लागले की ही बाई जादूटोणा करणारी आहे, हिनंच आमच्या घरामध्ये ही प्रॉब्लेम आणली. ते राग तिच्यावर लोकं काढत होते. तिला लोकांनी फार त्रास दिला, मारलं, तिला म्हणजे घाण घाण शब्द बोलले आणि गावाच्या बाहेर हाकलून दिलं. ती जेव्हा गावाच्या बाहेर जात होती त्यावेळेस तिच्या डोक्यामध्ये फक्त एकच अशी गोष्ट येत होती की मी माझ्या नवऱ्यासाठी जे काही केलं आहे ते माझ्या नवऱ्याला दिसलं नाही आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त माझ्या नवऱ्याने असा गैरसमज करून घेतला की माझ्यामुळं त्याच्या आयुष्यामध्ये अशा प्रॉब्लेम आल्या, मी तर त्याच्या आयुष्यामधल्या ह्या प्रॉब्लेम दूर करणार होते आणि दूर केल्याही. मी मला स्वतःला त्या राक्षसाला अर्पण केलं याच्यासाठी आणि हा माणूस माझ्यासोबत असा वागतोय. मी आत्तापर्यंत या माणसाच्या पूर्ण परिवाराला सोन्यासारखं सांभाळलं आणि आता हा पूर्ण परिवार माझ्यासोबत असा करतोय. ह्या पूर्ण गावामध्ये मी मला एक लांछनाचा सितोडासुद्धा लागू दिला नाही आणि आज या पूर्ण गावाने मला विवस्त्र केलं आणि पूर्ण गावाने फिरवलं. ज्यांना नाही बोलायचं त्याने मला बोललं, जे त्या लायकीचा नाही तोही माणूस मला लालचन लावत होता. तिच्या मनामध्ये इतका जास्त राग आला, इतका जास्त राग आला की तिने ठरवलं की या पूर्ण गावापासून आपल्याला प्रतिशोध घ्यायचा आहे. आणि ही सरळ कुठं गेली, ज्या जागेवर हिच्या नवऱ्याने हिला विवस्त्र त्या रिंगणामध्ये अद्धर स्वतःसोबत करताना पाहिलं होतं त्या जागेवर गेली. तिची ती अवस्था बघून तिथं जे राक्षस होता तो हिला म्हणला की हे काय झालंय? ती म्हणली की माझ्यासोबत असं असं झालंय आणि मला पूर्ण गाववाल्यापासून प्रतिशोध पाहिजे. मग तो राक्षस जोरजोरात हसायला लागला. तो राक्षस इतका हसायला लागला आणि म्हणायला लागला की तुला तुझ्या गावकऱ्यांसोबत प्रतिशोध पाहिजे तर तू याच्या बदल्यात मला देशील काय? तुझ्या पोटात जे मूल आहे ते तर ऑलरेडी माझंच आहे, ते तर माझ्यापाशी येणारच आहे, आता तुझ्यापाशी राहिलं आहे काय मला देण्यासाठी? तर ती म्हणली की मी मरेपर्यंत तुझी बनून राहील, माझं शरीर, माझी आत्मा हे फक्त आणि फक्त तुझं राहील, फक्त माझी इच्छा पूर्ण कर.
तो राक्षस हसला आणि तो एक दिशा दाखवतो आणि तिला म्हणतो की या दिशेमध्ये फक्त तू चलत राहा. काही अंतरावर गेल्याच्या नंतर तुला एक झोपडी दिसल, त्या झोपडीमध्ये जा आणि त्या झोपडीमध्ये एक साधू बसलेला असेल, त्या साधूपाशी जाऊन बस. तो तुला जसं म्हणेल तू तसं कर. त्याच्यापाशी जा, त्याला म्हणावं की मला माझ्या पूर्ण गावापासून प्रतिशोध घ्यायचा आहे. त्याला म्हणावं की माझ्यासोबत असं असं झालेलं आहे आणि मला माझ्या गावापासून प्रतिशोध घ्यायचा आहे. तो साधू तुला सांगेल, त्याने जी विधी सांगितलेली आहे ती विधी तुला करावी लागेल आणि त्याने जे सांगितलं ते तुला करावं लागेल आणि तेवढं झाल्याच्या नंतर मग तू तुझ्या गावापासून प्रतिशोध घेऊ शकशील. तर ती कुठलाही विचार न करता हो म्हणते आणि ज्या दिशेकडं तो राक्षस तिला वळवतो त्या दिशेनं ती चलत असते. चलता चलता इतक्या लांब जाते की ज्या वस्त्या आहेत, जे गावं आहेत ते पाठीमागं सुटून जातात आणि ते एका अशा रस्त्यावर चालते की त्या रस्त्यावर फक्त झाड आणि झाडच होते आणि त्या झाडांच्या मधामधून एक पाऊलवाट असताना तशा प्रकारची पाऊलवाट होती. ती त्या वाटेनं चालत होती. त्यावेळेस तिच्या कानावर अशा विचित्र विचित्र प्रकारे प्राण्यांचा आवाज येत होता, पक्ष्यांचा आवाज येत होता की तसले आवाज तिनं आजपर्यंत बघितले नव्हते. पण तिला माहिती होतं ज्या वाटेनं आपण जातोय तो जो एरिया आहे तो जवळचाच एरिया आहे आणि तिला माहिती होतं की या एरियामध्ये जंगल झाडं झुडपं आहेत. पण तिला हे माहिती नव्हतं की ती त्या एरियामध्ये तर आहे पण ती तिथं नाही आहे. ते एका विचित्र आणि वेगळ्याच जागेवर पोहोचली होती, जी जागा या राक्षसाची होती. आता ही चलत चलत खूप लांब जाते आणि एका मोकळ्या टेकड्यावर एक छोटीशी झोपडीला दिसते. त्या झोपडीच्या बाहेर एक कंदील लटकवलेला असतो. मग हिला ती झोपडी दिसली, ही त्या झोपडीपाशी जाते आणि मधात डोकावून बघते तर तिला कुणीही दिसत नाही. तिथं तिला एक आवाज येतो, बाहेरून बघू नको, तुला बाहेरून काही दिसणार नाही, तू आत ये. ती आत जाते तर समोर एक साधू बसलेला असतो जो पूर्णपणे ओपन असतो. त्याच्या अंगामध्ये फक्त एक लंगोट असतो आणि त्याचं जे शरीर आहे ते पूर्णपणे वाळलेलं असतं. असं वाटतं की तो एखादा सापळाच असतो हाडकाचा. त्याच्या हाडकाच्या सापळ्यावर एक छोटीशी जी आपली स्किन असते ना कातड्याची, अशी कवर चढवल्यासारखी, तो खूप वाळलेला असतो. त्याची दाढी वगैरे खूप जास्त लांब झालेली असते, केस वाळलेली असतात, त्याचे डोळे जे असतात ते सुद्धा असे त्या डोळ्यांच्या वर इथं कुरपं झालेले असतात त्याच्या, आणि तो असा बसलेला असतो. तो तिला म्हणतो की तू इथपर्यंत आली कशी काय आणि तुला काय पाहिजे, तुला माझ्या या जागेची स्था म्हणजे ही जागा तुला सांगितली कोण?
ती बाई तिथं जाते, बसते. बसल्याच्या नंतर तिच्यासोबत जे काही घडलेलं आहे ते सगळं काही त्या साधूला सांगते की बाबा माझ्यासोबत असं असं घडलं आहे आणि मी माझ्या परिवारासाठी जे काही केलं होतं तेच आज मला भोवतं आहे आणि मला माझ्या परिवारापासून, माझ्या पूर्ण गावापासून प्रतिशोध घ्यायचा आहे. आता इथे एक गोष्ट तुम्हाला सांगतो की तिचं जे गाव आहे तिच्या गावामध्ये जास्त काय लोकसंख्या नव्हती, अडीचशे ते तीनशे लोकसंख्या होती, जास्त लोकसंख्या नव्हती. तर तो महाराज थोडासा शांत बसला. तो महाराज तिला म्हणतो की तू जे हे अगोदर केलं होतं हे तू न करायला पाहिजे होतं आणि आता जे केलं आहे तर इथंच तुला थांबायला पाहिजे होतं आणि इथून समोर जर तू करण्याचा जो काही विचार करतीयस ते फार भयानक आहे. जर तू ते करण्याचा विचार समोर करतीयस आणि ते करण्याचा निर्णय जर घेतला आणि ते जर तू केलंस तर तुझं पूर्ण जीवन बर्बाद होऊन जाईल. तू एक अशी स्त्री होशील की तू कायमस्वरूपी राक्षसांच्या अधीन जाशील. तुला म्हणजे असं की इथून समोर तुझं जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत तर तोपर्यंतही आणि त्याच्यानंतर जी तुझी आत्मा आहे ती आत्मा पण राक्षसांची गुलाम असेल आणि तुला एनी टाईम राक्षसांचे ते सर्व कामं करावे लागतील जी त्यांची इच्छा असेल. बघ तुला मंजूर आहे का? ती म्हणली हां मला मंजूर आहे. कारण की तिच्या डोक्यामध्ये एवढा जास्त राग होता की त्या रागासमोर हिला काही दिसतच नव्हतं, हिला काही सुधरतच नव्हतं. मग तो महाराज एक विधी करतो, एक हवन करतो, म्हणजे तिथं तो मंत्र वगैरे वाचतो आणि आपोआप त्या जमिनीमधून आग निर्माण होते आणि तो मंत्र वाचायला सुरुवात करतो. मंत्र वाचता वाचता तिला म्हणतो की माझ्या पाठीमागं तू मंत्र म्हण. कम्प्लिटली एक हजार मंत्रांचा जाप त्या दोघा जणांनी केलेला असतो आणि एक हजार मंत्राचा जाप झाल्याच्या नंतर तो महाराज तिला म्हणतो की इथून उठ आणि या झोपडीच्या मागच्या दिशेनं सरळ चालत राहा. सरळ चालत राहिल्याच्या नंतर एक ठिकाण येईल, त्या ठिकाणावर एक झाड असेल, त्या झाडाखाली तू तुझ्या शरीरावरचे पूर्ण कपडे काढून तिथं बस. तिथं बसल्याच्या नंतर दर अमावस्येला तिथं एक माणूस येईल आणि तो माणूस आल्याच्या नंतर तुला त्याच्यासोबत संभोग करावा लागेल आणि जोपर्यंत हजार माणसं होत नाही तोपर्यंत तुला संभोग हा करावाच लागेल. आणि राहिला तुझ्या खाण्याचा, पिण्याचा, राहण्याचा प्रश्न, तुला पाणी लागणार नाही, तुला तहान लागणार नाही, तुला भूक लागणार नाही, तुला ऊन लागणार नाही, तुला गरमी होणार नाही, तुला सर्दी होणार नाही, तुला काय पाऊसही लागणार नाही, म्हणजे तुला काहीच होणार नाही. मी जे हे हवन केलं आहे, जे मंत्र वाचलेत, जे आपण ही पूर्ण सिद्धी केली, ही सिद्धी एक अशी सिद्धी आहे की या ऋतूंचा, या जैविक जीवनाचा तुझ्यावर काहीच परिणाम होत नाही. फक्त तुला काय करायचं आहे, हजार माणसासोबत संभोग करायचा आहे आणि ज्या वेळेस तू हजार माणसांसोबत संभोग करशील त्यावेळेस तुझा जो प्रतिशोध आहे तो आपोआप त्या गावासोबत घेतला जाईल.
मग हिला राग आलेला असतो, हिला काही सुधरत नसतं. तो महाराज, तो जो साधू आहे, ज्यानं त्यानं जे काही सांगितलेलं आहे ते ऐकून ती उठती आणि त्या झोपडीच्या बाहेर निघते. आता त्यानं जे सांगितलं, त्यानं जे केलं ना, हे फार भयानक आणि फार विचित्र होतं. आता ही जे मुलगी आहे, ही जे बाई आहे, हिच्या कुंडलीमध्ये जो मंगळ आहे ना तो खूप स्ट्रॉंग होता आणि तो मंगळ असलेली मुलगी त्या राक्षसाला पाहिजे होती. आणि याच्यामध्ये असा एक दुहेरी होतं की त्या राक्षसाला जेव्हा अशा मंगळ असलेली मुलगी भेटेल आणि त्यावेळेस तो राक्षस तिच्या पोटामध्ये त्याचा स्वतःचा मूल देईल आणि मूल दिल्याच्या नंतर जेव्हा ती गर्भवती होईल त्यावेळेस तो राक्षस या मुलीला या महाराजापाशी पाठवेल आणि या महाराजापाशी आल्याच्यानंतर हा महाराज जो म्हणेल ती ती मुलगी करेल. तिनं जेव्हा हजार माणसासोबत संभोग केला त्यावेळेस तो राक्षस आणि हा साधू दोघंही जण आजाद होतील, मुक्त होतील. आता तुम्ही म्हणसाल की हे मुक्त होतील कसे? कारण की तो जो राक्षस होता तो राक्षस एक फक्त असा छलावा म्हणतो ना आपण, एक चकवा चकवा होता. ॲक्च्युली तो राक्षस अस्तित्वात नव्हताच, तो होता तो हा साधू होता आणि याला एक श्राप लागलेला होता, जो श्राप याचा हजारो हजारो वर्ष याच्यावर चालू होता आणि याला याच्यामधून मुक्त व्हायचं होतं. या साधूला त्या झोपडीच्या बाहेर निघता येत नव्हतं आणि या साधूला मंगळ असलेली मुलगी पाहिजे होती, जिचा याला बळी देता आला असता. आणि जेव्हा तिचा बळी अशा पद्धतीनं होईल त्यावेळेस हा साधू त्या झोपडीमधून, त्या जागेमधून आझाद होईल, म्हणजे तो पूर्णपणे मोकळा होईल सगळ्या बंधनातून आणि याला जे काही करायचं आहे तो हा करू शकेल. पण एक आट याच्यामध्ये अशी होती की हा कुणावरही जबरदस्ती करू शकत नव्हता, त्यामुळे यानं हे पूर्ण षडयंत्र रचलेलं होतं. या महिलेसोबत असं केलं, मग याच्यानंतर तिच्या नवऱ्यासोबत केलं, म्हणजे अगोदर नवऱ्यासोबत केलं, नंतर या महिलेला प्रोत्साहित केलं. प्रोत्साहित केल्याच्या नंतर ज्यावेळेस महिलेचे जे काय आहे ते सगळं समोर आलं त्यावेळेस नवरा, घरचे, गाववाले सगळेजण हिच्या विरोधात गेले आणि हिला एवढा राग आला. या रागाच्या भरामध्ये हिनं ठरवलं की पूर्ण गावापासून मला प्रतिशोध घ्यायचा आहे आणि त्याचाच फायदा उचलून याने याचं काम काढून घेण्यासाठी तिचा वापर केला. आणि तिलाही कळालं नाही, ती गेली, त्या झाडाखाली उभी राहिली आणि प्रत्येक अमावस्येला ती एका माणसाची वाट बघत होती आणि जोपर्यंत हजार माणसं होत नाही तोपर्यंत ती प्रत्येकासोबत संभोग करत होते. कुणी पण त्या रस्त्यानं चालत असेल, अमावस्येच्या रात्री त्याला उशीर झालेला असेल, त्याला ती स्त्री दिसायची, लांब झाडाखाली उभी निर्वस्त्र असलेली. तो तिथं जायचा, तिच्यासोबत संभोग करायचा आणि तिथून निघून जायचा. अशा प्रकारची तिची रुटीन चालू होती. पण तिचं वय जसं जसं उतरत गेलं तसं तसं तिचे हाडकं होत गेले आणि जसं जसं समोर होत गेलं तसं तसं तिचं जे ॲक्च्युली शरीर आहे ते संपून गेलं, फक्त हाडकाचा सापळा होता. आणि ती जेव्हा दुसऱ्यासोबत तिला संभोग करायचा असतो त्यावेळेस तिचं ती शरीर तिच्या मना इच्छानुसार बनवायची आणि त्याच्यासोबत संभोग करायची. आणि नंतर जेव्हा त्याचा संभोग झाला त्यावेळेस त्याच्यासोबत ती हाडकाच्या स्वरूपामध्ये यायची आणि तो तिथून भिवून पळून जायचा. आता ज्या वेळेस तिचे हजार लोकं झाले त्यावेळेस ती मुक्त झाली आणि त्यावेळेस ती या महाराजापाशी आली, म्हणजे या साधूपाशी आली. आणि तिथं आल्याच्या नंतर ती त्याला म्हणली की जे होतं ते मी केलं आहे, आता मला माझ्या गावकऱ्यांपासून प्रतिशोध पाहिजे. तो साधू म्हणला की तुझ्या गावकऱ्यापासून तू प्रतिशोध जशी जशी संभोग करत गेली तसा तसा त्यांच्यासोबत प्रतिशोध होत गेला. तू ज्या परिवारामध्ये लग्न करून गेली होती तो परिवार कधीचा नष्ट झाला आहे आणि ज्या गावकऱ्यांनी तुला त्रास दिला होता ज्यावेळेस दोनशे अडीचशे लोकसंख्या होती ती लोकसंख्या त्याच्या पोटाला येणारी मुलं हे सगळेजणं खराब झालेले आहेत. आणि ते पण खराब का झालेले आहेत, कारण की तू ज्या हजार लोकांसोबत संभोग केलेला आहे त्यांचं कनेक्शन त्या गावकऱ्यांसोबत होतं. तू जेव्हा जेव्हा इकडे एखाद्या माणसासोबत संभोग करायची त्या त्यावेळेस त्या गावातील एक एक माणूस खराब व्हायचा. इतकंच नाही, तू जसे जसे समोर करत गेली तसं तसं तुझं टार्गेट तू पूर्ण करत गेली, पोटामध्ये असलेले लेकरंही खराब होत गेले. आणि तुझा हा प्रतिशोध ज्यावेळेस तू हजारव्या माणसासोबत संभोग केलास त्यावेळेस तुझा प्रतिशोध हा पूर्ण झाला. खोटं वाटत असेल तर तू गावामध्ये जाऊन बघ. जेव्हा ती त्या गावामध्ये गेली तर पूर्ण गाव ओशाड पडलेलं होतं, त्या गावामध्ये कुणीच नव्हतं, जे घरंदारं होते ते पडलेले होते. आता जे जे काय म्हणजे इतकं लवकर झालं आणि इतकं हे फास्ट झालं आणि इतकं खतरनाक की ही एकदम शांत झाली त्या गावाकडे बघितल्याच्या नंतर. प्रत्येक गल्लीमध्ये फिरून बघितलं, ज्या ज्या गल्लीमध्ये हिला शिव्या दिल्या, ज्या ज्या गल्लीमध्ये हिला तिरस्कार दिला, ज्या ज्या लोकांनी हिच्यावर खरकटं फेकलं त्या त्या लोकांच्या घरासमोर जाऊन ही हसवू लागली जोरजोरात आणि ते पूर्णपणे मोडकं तोडकं झालेलं. आता ही ज्यावेळेस पुन्हा साधूजवळ आली त्यावेळेस तो साधू एकदम असा नॉर्मल शरीरामध्ये आला, त्या झोपडीच्या बाहेर आला आणि त्यावेळेस तो साधू हिला म्हणतो की आता तुलाही मुक्त व्हावं लागेल. तो हिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि हिला मुक्त करतो. हालाकी ही एक आत्माच होती, पण ती मुक्त झाली नाही. ती जेव्हा म्हणलं तेव्हा या साधूच्या हातामध्ये राहिली. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठा फायदा कोणाचा झाला तो म्हणजे साधूचा, त्या महाराजाचा, ज्यानं हे सगळं षडयंत्र रचलं होतं. आणि मी तुम्हाला अगोदरच्या भागामध्ये सुद्धा सांगितलं की बाबा रागाच्या भरामध्ये घेतलेले जे निर्णय असतात ते फार चुकीचे असतात. हालाकी पूर्ण स्टोरी काल्पनिक होती, असं काही होत नसतं, पण या स्टोरीपासून जर आपल्याला काही शिकायचं असेल तर एकच गोष्ट, राग आला शांत बसा, वेळ वाईट आली शांत बसा, ग्रह फिरलेत शांत बसा. शांत बसून शांत डोक्याने आणि एकदम सुरळीतपणे निर्णय घ्या. कसं असतं ना, ज्यावेळेस माणसाची वेळ वाईट असते ना त्यावेळेस माणसाला वाटतं की मी इकून आणू का तिकून आणू माझी वेळ सरळ करण्यासाठी. पण जर माणसाने एकनिष्ठतेने जर आपले प्रयत्न सुरूच ठेवले तर ती वेळ बदलल याला टाईम लागत नाही, वेळेला वेळ बदलायला टाईम लागत नाही, समजलं का? त्यामुळं कसं आहे ना, जास्त गडबड नाही करायची. वेळ वाईट आल्यामुळं लोक वाईट लोकांच्या संगतीला जायचं नाही, पुन्हा रागामध्ये कोणते निर्णय घ्यायचे नाही, कारण रागामध्ये घेतलेला जो निर्णय असतो तो आपल्यासाठीच डेंजरस ठरतो. आता ही जर पूर्ण तुम्हाला स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला याचा पहिला भाग ऐकायचा असेल तर आता मी तुम्हाला तो व्हिडिओ मेन्शन केलेला आहे, इथं दिसत असेल पोस्टर इथं कुठंतरी या स्क्रीनवर, त्याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता आणि बघू शकता. चला तोपर्यंत राम राम.